नमस्कार, मी संतोषी स्वागत करते तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि आम्ही आता आहोत मालवणमध्ये आणि मालवणपासून कोल्हापूर काही तासांच्याच अंतरावर आहे, अगदी जवळ. तर त्याच्यामुळे आजचा एक खास दिवस आम्ही कोल्हापूरसाठी ठेवलेला आहे. आणि आत्ता आम्ही सकाळी 7 वाजता सगळे रेडी झालेलो आहोत बघा. आणि आता आम्ही निघणार आहोत कोल्हापूरला. तर कोल्हापूरला आम्ही आदमापूर जे बाळूमामांचं स्थान आहे तिथे, त्यानंतर कोल्हापूरची महालक्ष्मी आणि ज्योतिबा असे 3 ठिकाणं आम्ही ठरवलेले आहोत. आणि जर आमची ही 3 ठिकाणे लवकर झाली तर मग आम्ही चौथं पन्हाळा इथे पण जायचा प्रयत्न करणार आहोत. तर सगळ्यात पहिलं आता आम्ही इथून निघणार आहोत आणि सगळ्यात पहिलं आम्ही जाणार आहोत आदमापूरला. चला तर मग, तर जिजा पण आलेली आहे. से हाय. <laughs> चला आता निघूया. डान्स करते तू. जिजाने लिपस्टिक लावले, तांदूळ टाकले. चला निघा.
यो.
चल जिजा. मोरया. तर आता आम्ही निघालो आहोत कोल्हापूरच्या दिशेने आणि आता आम्हाला हा घाट रस्ता लागलेला आहे. तर आता आमची गाडी ह्या घाटातून कोल्हापूरच्या दिशेने पुढे जात आहे. तुम्ही पाहू शकता या बाजूला संपूर्ण खाली खोल दरी आहे आणि मागे पुढे आणि सगळी गाडीमध्ये सगळी माणसं आमची झोपलेली आहेत. तर आता आम्ही आदमापूरला पोहोचलेलो आहोत, संत बाळूमामा यांच्या स्थानाच्या इथे. आणि आता आम्ही आतमध्ये दर्शनासाठी जात आहोत. हे समोर गेट आहे, गाडीतून उतरत आहेत अर्धे जण.
पायनी चपला नाही घातल्या.
राहू द्या मग, ते चप्पल चप्पल करत बसते.
संत बाळूमामा हे धनगर समाजात जन्मलेले, परंतु सर्व जाती धर्माचे संत म्हणून ओळखले जातात. त्यांना लोक बाळूमामा म्हणूनच ओळखतात. बाळूमामांचा जन्म 3 ऑक्टोबर 1892 मध्ये बेळगाव नजीकच चिक्कोडी तालुक्यातील अक्कोल या अळवणी खेडेगावात मायप्पा आणि सत्यवती या पतीपत्नींच्या पोटी झाला. स्वच्छ धोतर, पूर्ण बाह्यांचे शर्ट, डोक्यावर रुमाल, पायात चामडी चपला, हातात धनगरी काठी, सडपातळ उंच पुरी देहयष्टी, सावळा वर्ण असलेले बाळूमामा कानडी व मराठी भाषा अस्खलित बोलत, तर जे खेडाळू मंडळी होते त्यांच्याशी खेडवळ भाषेमध्ये बोलत असत. माणसाने माणसासारखं वागावं ही त्यांची शिकवण होती.
किती बाबा?
30 रुपये, 30.
संतश्रेष्ठ बाळूमामा यांनी वयाच्या 74व्या वर्षी 4 सप्टेंबर 1966 रोजी आदमापूर येथे समाधी घेतली. समाधीनंतरही बाळूमामा आपल्या भक्तांना अनेक अनुभव देत असल्याच्या दंतकथा प्रसिद्ध आहे. त्यामुळे भक्तांची गर्दी वाढत आहे आणि आदमापूर हे दुसरे पंढरपूर झाले आहे.
लाईन कमी आहे. हो हो, एवढी लाईन आहे. आणि इथे अन्नप्रसादालय, महाप्रसाद, लोक ताटं घेऊन, ताट वाट्या घेऊन जात आहेत जेवणासाठी.
काय?
आत्ताच आम्ही बाळूमामांच्या समाधीचं दर्शन घेऊन आलेलो आहोत आणि आतमध्ये व्हिडिओ शूटिंगला मनाई असल्यामुळे आतमध्ये काही शूट करता आलं नाही. हे जे दिसतंय हे सगळं संगमरवरी हे मुख्य देऊळ आहे. हां, आणि इथे समोर दत्ताचं काय आलं <laughs> दत्ताचं छोटंसं मंदिर आहे
तुझा माथा बघ.
गाडीत उरल्यावर ना काहीतरी ते घुसतं वाटतं.
आणि ते सगळ्यांना भंडारा लावला जातो.
एक चावी कोणतरी देतं मग, ए झिंगुरी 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 झिंगुर.
आम्ही पण भंडारा लावून आलो आहोत.
चला आता निघा निघा निघा.
हा हा बघ, हा हा माथा पूर्ण भरलाय.
आता
माझा बी कमी केला तरी आता.
हॅलो, बाहेर तिकडे तिकडे तू बोलतोय तुझा माथा बघ पूर्ण भरलाय. हे चला, हे पटापट चला, म्हणजे आपल्या पुढचीच हे करता येतील पटापट. हे मुख्य मंदिर आहे. आले आले.
समोर बाळूमामांचं स्थान आहे.
या मंदिरात पहाटे 5 वाजता पूजा व आरती होते. 9 वाजता नैवेद्य होतो. संध्याकाळी 7 ते 7:30च्या दरम्यान सायंकाळची आरती झाल्यावर नैवेद्य होतो.
आई काय ती फोटो काढते.
हा शिवी बाळूमामा सांग सर्व व्यवस्थित होतो आमचं.
बाळूमामांबद्दल सांगायचं झालं तर आता सध्या एका मराठी TV चॅनलवर बाळूमामांची TV serial चालू आहे. आता मला नेमकं कोणतं चॅनल ते माहिती नाही, कारण मी काय TV serials बघत नाही, पण कोणत्या तरी एका चॅनलला चालू आहे, मे बी कलर्स मराठी वगैरे असेल. तर हे खूप फेमस आहेत बाळूमामा.
बाळूमामांचे आदमापूर श्री क्षेत्र आदमापूर येथे भव्य मंदिर, धर्मशाळा, प्रसाद हॉल अशा वास्तू उभ्या राहिल्या आहेत. आणि तुम्ही हा परिसरही पाहू शकता, खूपच मोठा आहे आणि चांगला प्रशस्त आहे. आणि इकडे मार्केट प्लेस पण आहे. जर आपल्याला काही खरेदी करायची असेल तर तिथे आपण ते खरेदी करू शकतो. आणि आज जी बाळूमामांची मूर्ती आहे ती पण फारच प्रसन्न आहे आणि त्यामुळे त्या मूर्तीचं दर्शन घेतल्यावर नकळतच हात जोडले जातात.
पप्पा आमचे फोटो काढत आहेत आईचा. अथांग हा हा पैसे लावायचे आहेत. हा ये, पैसे कुठे आहेत तुझे? पैसे कुठे आहेत? हिला पैसे दिलेलेस तू?
नाही.
गेले ते खाली. हिला एक कॉइन दे.
खाली उतार.
छोटे छोटे पैसे बाप्पा. हा हा छोटे छोटे. आईला उचल आई. आम्ही कॅमेरा पकडला ना सोना.
नाही कुठं काय कुठं पण नाही माझ्याकडे आता.
हे का दिलं ना तिला?
हो बाबा, तिला उचलून घ्या, तिला लावायला सांगा. बाय असे चिटकावून ठेवा, चिटकावून ठेवा बाय, चिटकाव. दो बांगडी फुटली बघ तुझी.
हा थांब घेतो. ती पण येडी आहे.
हा थांब,
हे घे, लाव तिथं.
सोड बाय सोड.
हा लाव.
काय नाही, पैसे चिटकावायचे. तर भंडारा घेऊन लावायचं असतं ना.
हे मंदिराच्या बाजूला जी गुलाबी रंगाची बिल्डिंग दिसते ते अन्नप्रसादालय आहे. आणि या अन्नप्रसादालयामध्ये दर रविवारी व अमावास्येला नाचणीच्या आंबेलीचा प्रसाद दिला जातो.
टाकल्या अगरबत्त्या.
इथे आपण जी ओटी घेतो तर इथे आपल्याला तो नारळ फोडून दिला जातो आणि त्यामध्ये जी कापूर आणि अगरबत्ती असते ते जाळण्यासाठी इथे व्यवस्था केलेली आहे. तर जे कोणी भाविक इथे ते ओटी घेऊन येतात तर ते इथे ते कापूर आणि अगरबत्ती जाळतात. आणि इथे छोटे छोटे स्टॉल पण आहेत प्रसादाचे, तर आपण इथून प्रसादही घेऊ शकतो. तर बरीचशी लोकं आता इथे प्रसादाची खरेदी पण करत आहेत.
अजून आम्हाला 2-3 ठिकाणचं दर्शन घ्यायचं आहे, त्यामुळे आम्ही आत्ताच थोड्या वेळापूर्वी नाश्ता केला होता आणि म्हणून आम्ही काही इथे आता जेवण नाही करणार आहोत, आम्ही पुढे जातोय. तर आता आमचं बाळूमामांचं दर्शन झालेलं आहे आणि आम्ही आता पुढच्या स्थानाकडे निघत आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आदमापूरच्या बाळूमामांचं दर्शन घेतलं आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि पुन्हा भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.